शेतकरी बांधवांनो नमस्कार. Kite Hitech pandharpurमध्ये आपलं स्वागत आहे. हा आपला two phase three phase digital panel with starter आहे. म्हणजे हा थ्री फेजला टू फेजला मोटर चालू करेल, ह्याला स्टार्टरची आवश्यकता नाही, ह्याच्यामध्येच आपण स्टार्टर दिलेला आहे. तर बेसिक हा स्टार्टर जोडताना आलेल्या तीन वायरी, एम एस सी बीचा फ्यूजमधला सप्लाय, वर मोटरच्या तीन वायरी, रनिंगचा कॅपॅसिटर आणि टचिंगचा कॅपॅसिटर, एवढ्या फक्त तुम्हाला कनेक्शन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस फ्युजा टाकाल, पॉवर सप्लाय ऑन कराल, त्यावेळेस पहिले वीस सेकंद हे मोटर हे पॅनल सेन्स करतं की थ्री फेज सप्लाय आहे का टू फेज सप्लाय आहे. त्यानंतर हे डिसिजन घेतं की मोटर आपल्याला थ्री फेजमध्ये चालू करायची का टू फेज. आता मी थ्री फेज सप्लाय दिलाय, तर हे पहिल्यांदा एक वीस सेकंद सेन्स करते. पॉज. तर आता यानं थ्री फेज सप्लाय हा सेन्स केलेला आहे, म्हणजे थ्री फेजचा दिवा लागून राहिलेला आहे. त्यानंतर हा पॉवर ऑन डिले, म्हणजे लाईट आल्यानंतर किती मिनिटांना मोटर चालू व्हायची, हा पण सेटेबल आहे, आपण सेट करू शकतो. तर साधारणतः दहा सेकंदाचा पॉवर ऑन डिले, त्यानंतर हे मोटर चालू करतंय. थ्री फेज लाईट दिली, त्यानंतर ठक्क दिशेने आवाज येतो पॉवर ऑन डिले संपल्यानंतर हा रिले सुरू होतो. हे तुम्हाला मोटरचं व्होल्टेज आणि अँपियर सेट होतंय. तर ज्यावेळेस मोटर चालू झाली, मोटर ऑनचा दिवा लागलेला आहे आणि हे मोटरचं व्होल्टेज आणि अँपियर दाखवतंय, त्यावेळेस हे आपल्याला सेटचं बटन दाबून धरायचं आहे थ्री फेजमध्ये एकदा. इथं एस टी ए लिहून येतं, असं एस टी ए लिहून आलं की हे ऑटोमॅटिक थ्री फेजचं ड्राय रन आणि ओव्हरलोड हे ऑटोमॅटिक सेट करतं. त्यानंतर ज्यावेळेस टू फेज लाईट येईल त्यावेळेस ते सेम आपल्याला टू फेजचं व्होल्टेज आणि अँपियर दाखवतं, त्यावेळेस एकदा बटन दाबायचं. मी तुम्हाला हा टू फेज सप्लाय देऊन दाखवतो. आता आपण टू फेजचा सप्लाय दिलाय, तर हे डिस्प्लेवर टू फेज दाखवून पॉवर ऑन डिले स्टार्ट होईल. टू फेजचा पण पॉवर ऑन डिले आपल्याला सेटेबल आहे, पण दहा सेकंद हा सफिशियंट आहे. हे आता टू फेजचा दिवा लागलाय, म्हणजे आता आपली मोटर टू फेजमध्ये सुरू होणार. ह्याच्यामध्ये रनिंग, टचिंग आणि स्टार्टर हे घेऊन आपली टू फेजमध्ये मोटर सुरू करतं. आता इथं आपल्याला तीनशे नव्वद हे टू फेजचं व्होल्टेज दिसतंय आणि साधारणतः हे जोपर्यंत टचिंग धरलेलं आहे तोपर्यंत हे अँपियर दाखवत नाही. जसं टचिंग सोडला की हे अँपियर दाखवतात. आता आपली मोटर धरून चला टू फेजला हे नेहमी जास्त करंट घेते, कारण ती दोन सप्लायवर चालू असतं. हे तर टू फेजचं हे सोळा अँपियर हे दाखवतंय. मी टू फेजमध्ये हे सेटचं बटन दाबून धरतो, म्हणजे हे सोळा अँपियरला ऑटोमॅटिक सेट करेल. सोळा अँपियरला सेट केलं की त्याच्यात ऑटोमॅटिक सोळा अँपियरनुसार ड्राय रन आणि ओव्हरलोडच्या व्हॅल्यू घेईल. आता आपल्याला जर सेटिंगमध्ये जाऊन बघायचं असेल काय काय त्यानं सेट केलंय, शेतकरी बांधवांना फक्त एवढंच करायचं आहे की थ्री फेजमध्ये एकदा सेटचं बटन दाबून धरायचं, टू फेजमध्ये एकदा सेटचं बटन दाबून धरायचं. आता आपल्याला जर स्वतःहून हे ऑटोमॅटिक सेटिंग करतं, पण स्वतःहून आपल्याला अजून ॲक्युरेट सेटिंग करायचे असतील तर हे दोन्ही बटणं बंद ठेवायची. हे दोन्ही बंद बंद ठेवली की हे आपलं मोटर बंद करेल. इथं आपल्याला टू फेज लिहून येईल, बटन बंद आहे त्यामुळे ते पुढं जाणार नाही. टू दोन्ही बटणं बंद केल्यावर सेटचं बटन दाबून धरायचं एकदा.
हे थ्री डी आर येईल. आता आपण दहा एम्पियरला सेट केलं तर त्यांना आठ पॉईंट एकला सेट केलंय आपोआप. आपल्याला कमी जास्त करायचं असेल तर मधल्या बटन दाबून आपण कमी जास्त करू शकतो. त्यानंतर टू डी आर येईल. आपण सोळा एम्पियरला सेट केलं तर ह्यानं साडेबारा सेट केलंय. आपल्याला हे जर वाढवायचं असेल तर मधलं बटन दाबून आपण वाढवू किंवा कमी जास्त करू शकतो. त्यानंतर आता थ्री फेज ओव्हरलोड येईल. आपण दहा एम्पियरला थ्री फेजचं सेट केलं तर चौदा एम्पियर, चाळीस टक्के जास्त त्यानं थ्री फेजचं ओव्हरलोड सेट केलंय. त्यानंतर आता टू फेज ओव्हरलोड येईल. आपण साधारणतः सोळा एम्पियरला सेट केलं तर त्यानं हे एकवीस एम्पियर टू फेजचं ओव्हरलोड सेट केलंय. हे ऑटोमॅटिक सेट करतं. प्लस आपण मेनूमध्ये जाऊन पण प्लस आपण लो व्होल्टेज एक ऑप्शन दिलाय. हे लो व्होल्टेज फक्त टू फेजमध्ये सेट करता येतं आपल्याला. जर काही ठिकाणी टू फेजला खूपच कमी व्होल्टेज येत असेल तर आपण हे लो व्होल्टेज सेट करू शकतो. फॉर एक्झाम्पल मी आता दोनशे साठ व्होल्टेज सेट केले तर हे दोनशे साठच्या जर खाली आलं वर व्होल्टेज काही कारणानं वरून तर हे बंद करेल, दोनशे साठच्या वर आलं तर परत चालू होईल. अशा प्रकारे आपण लो व्होल्टेज पण सेट करू शकतो. आता फॉर एक्झाम्पल काही कारणानं शेतकऱ्यांची मोटर बंद पडते ड्राय रन ओव्हरलोड दाखवून काय विनाकारणानं, तर आपल्याला डिफॉल्ट सेट करायचा असेल तर सर्वप्रथम पूर्ण पॉवर सप्लाय बंद करायचा, हे सेटचं मधलं बटन दाबून धरायचं आणि पॉवर सप्लाय ऑन करायचं. इथे डी एफ टी हे असं लिहून येतं. डी एफ टी लिहून आलं की सगळ्या व्हॅल्यू झिरो झिरोला होतं. पॅनल कसल्याही प्रकारे मोटर बंद करणार नाही. पण लक्षात ठेवा, डिफॉल्ट सेट केल्यानंतर परत एकदा नवीन व्हॅल्यू सेट करा. जर तुम्ही मोटर बदलला असेल, कॅपॅसिटर बदलला असेल, काही कारणाने अँपियर कमी जास्त झाला असेल, व्होल्टेज बदलला असेल तर डिफॉल्टवर पॅनल चालवू नका. मोटर सुरू झाल्यानंतर सेटचं बटन, कारण डिफॉल्ट केलं म्हणजे सगळं ते बंद करणार नाही, काही केलं मोटर तुमची चालूच राहील. डिफॉल्ट केव्हा करायचं आहे, काय कारणानं चुकीची व्हॅल्यू सेट झाली असेल तरच डिफॉल्ट करायचं. आणि परत एकदा मोटर थ्री फेजमध्ये एकदा फक्त एकदा सुरुवातीला तुम्हाला थ्री फेजमध्ये एकदा सेटचं बटन दाबायचं आहे, टू फेजला एकदा सेटचं बटन दाबून धरायचं आहे. त्यानंतर अजून बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की थ्री फेजला मोटर उलटी फिरते आणि सिंगल फेजला सरळ फिरते. जर असं होत असेल तर इथं आपण मराठीमध्ये लिहिलंय, थ्री फेजमध्ये जर मोटर उलटी फिरत असेल तर आलेली एल वन आणि एल थ्री वायरची फक्त अदलाबदल करायची, मोटर सरळ चालेल. त्यानंतर परत एकदा सिंगल फेजला मोटर उलटी फिरते, त्यावेळेस परत एकदा एल वन एल थ्री आणि पी वन पी थ्री ह्या चारही वायरिंगची अदलाबदल, म्हणजे एल वनच्या जागी एल थ्री, एल थ्रीच्या जागी एल वन आणि पी वनच्या जागी पी थ्री, पी थ्रीच्या जागी पी वन. हेच असं जर तुम्ही केलं थ्री फेजला एकदा आणि टू फेजला, हे आपण इथं मराठीत लिहून पण दिलं, तर शंभर टक्के गॅरंटेड मोटर तुमची दोन्ही वेळेस तिथून पुढं कायम सरळ चालणार. तर ह्या दोन तीन गोष्टी आहेत. शेतकरी बांधवांना फक्त थ्री फेजमध्ये एकदा सेटचं बटन दाबून धरायचं आहे, टू फेजमध्ये एकदा सेटचं बटन दाबून धरायचं आहे, ते automatic dry run overload setting करतंय. ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून जवळ ॲक्युरेट व्हॅल्यू पाहिजे असेल तर तुम्ही मेनूमध्ये जाऊन पण सेट करू शकता, लो व्होल्टेज पण सेट करू शकता, डिफॉल्ट व्हॅल्यू पण सेट करू शकता. ह्या सगळे माहिती तुम्हाला आणि हा अतिशय उत्कृष्टपणे, म्हणजे ह्याला स्टार्टरची आवश्यकता नाही, ह्याच्यामध्येच आपण ड्युअल स्टार्टर दिलेला आहे, जोडायला एकदम सोपं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जरी काही डाऊट असेल तर तुम्ही आमच्या कस्टमर केअरशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.
चालू.